E V M हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ।
इलेक्ट्रिक वोटिंग मशीन म्हणजेच ईव्हीएम बाबत पुण्यातून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. ईव्हीएम मशीनच्या व्हीव्हीपॅट स्लिपवर मतदानाची वेळ आणि दिनांक प्रसिद्ध करण्यात यावी, असे याचिकाकर्त्यांनी म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका स्वीकारली असून आज याबाबत सुनावणी होणार आहे. या संदर्भात म्हणणं मांडण्यासाठी केंद्र सरकारला नोटीस पाठवण्यात आली आहे. तर दिल्लीतील जंतर मंतर मैदानात काही दिवसांपूर्वी हजारो तर लाखो लोकांनी एकत्र येत ईव्हीएम हटावची घोषणा दिली. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत.
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ।
पुण्यातील काँग्रेसचे नेते अभय छाजेड आणि प्रदेश कार्यकारिणी सदस्य रमेश अय्यर यांनी ईव्हीएम बाबत सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. ईव्हीएम मशीनच्या व्हीव्हीपॅट स्लिपवर मतदानाची वेळ आणि दिनांक प्रसिद्ध करण्यात यावी, अशी याचिकेत मागणी करण्यात आली आहे. याबाबत आज सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायाधीश जे बी पारडीवाला, न्यायाधीश मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला या प्रकरणी म्हणणं मांडण्यासाठी नोटीस सुद्धा पाठवली आहे. छाजेड आणि अय्यर यांच्या वतीने अभय अंतुरकर, सुरभी कपूर आणि असीम सरोदे हे वकील सर्वोच्च न्यायालयात बाजू मांडणार आहेत. आज दुपारी या प्रकरणावर सुनावणी होणार आहे. दरम्यान या याचिकेबाबत याचिकाकर्त्यांनी म्हटलं की मतदानासाठी वापरल्या जाणाऱ्या ईव्हीएम मशीनमध्ये ज्या व्हीव्हीपॅट स्लिप येतात त्यावर प्रत्येक मतदानाची वेळ आणि तारीख छापून यावी, अशी आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. शिवाय कसबा विधानसभा पोटनिवडणुकीदरम्यान काँग्रेस उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी निवडणूक आयोगाकडे याबाबत मागणी केली होती, पण ती निवडणूक आयोगाने फेटाळली. निवडणूक आयोगाच्या तज्ज्ञ समितीने मतदानाची तारीख वेळेसह स्लिप छापून मिळावी अशी शिफारस केलेली असतानाही त्यावर अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली असल्याचं छाजेड यांनी सांगितलंय. याशिवाय एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी दिल्लीच्या जंतर मंतर मैदानात भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून हजारो ते लाखो भारतीयांनी एकत्र येऊन भाजपकडून ईव्हीएम मशीनचा गैरवापर करण्याबाबत निषेध व्यक्त करत ईव्हीएम हटवण्याची मागणी केली. भारत मुक्ती मोर्चाचे अध्यक्ष वामन मेश्राम यांनी ईव्हीएम विरोधात केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयात जोरदार निदर्शने सुद्धा दिली. दरम्यान भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून रॅलीही काढण्यात आली होती आणि या रॅलीला ईव्हीएम घोटाळा उघडकीस राष्ट्रीय परिवर्तन यात्रा भाग दोन असे नाव देण्यात आले. या निषेधाच्या समर्थनार्थ लाखो रिट्वीट्स आणि पोस्ट ईव्हीएम हटाव देश बचावचे हॅशटॅग एक्सवर म्हणजे पूर्वीच्या ट्विटरवर ट्रेंड होताना दिसतंय. तर तुम्हाला या ईव्हीएम बाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.